शनिवारी ठाकरेंच्या विजयी मेळाव्यानंतर पक्षाध्यक्ष Raj thackreyंचा एकेरी उल्लेख करत त्यांना थेट आव्हान देणारे गुंतवणूक विश्लेषक सुशील केडिया यांनी Raj thackreyंची माफी मागत प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र याच प्रकरणात आता एक नवीन घडामोड समोर आली आहे. ठाकरेंच्या मेळाव्याला तासभर शिल्लक असताना शनिवारी सकाळी 10:30च्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी केडियांच्या कार्यालयाची तोडफोड केली. मात्र ही तोडफोड करणं या कार्यकर्त्यांना चांगलंच महागात पडलंय. तर झालं असं की केडियांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी 5 संशयितांना शनिवारी आपल्या ताब्यात घेतलं. तर सोशल मीडियावर सुशील केडिया यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्यांनी मुंबईत 30 वर्ष राहूनही मी मराठी बोलू शकत नाही, Raj Thackeray तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या अशा आशयाची पोस्ट करत मनसेला खुलं आव्हान दिलं होतं. त्यानंतरही अन्य पोस्टमध्ये एकही जागा न निवडून आलेला पक्ष वगैरे असे बरेच संदर्भ देत सुशील केडिया यांनी मनसेला डिवचलं होतं. मुंबईतील मीरा भाईंदर परिसरात एका दुकानदाराला मराठी न बोलल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्यानंतर केडिया यांच्या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. तर शनिवारी सकाळी 11च्या सुमारास वरळीमधील Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला सुरुवात होण्याच्या काही वेळ आधीच मनसे कार्यकर्त्यांनी वरळीमधील सेंचुरी बाजार येथील विवर्क येथील सुशील केडिया यांच्या कार्यालयातील काचेच्या दारावर नारळ फेकले. सुरक्षा रक्षकांनी हल्लेखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना फारसं यश आलं नाही. कार्यकर्ते मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा देत होते आणि Raj Thackeray यांचा जय जयकार हल्ल्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत होता. या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तोडफोड करणाऱ्या 5 संशयितांना केडियाच्या कार्यालयावर हल्ला केल्याप्रकरणी ताब्यात घेतलंय. त्यामुळे आता या अटकेमुळे माफीनंतरही हे प्रकरण चिघळणार की काय अशी शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान मेळावा संपल्यानंतर अर्ध्या तासात केडिया यांनी सोशल मीडियावर एक खास व्हिडिओ पोस्ट करत माफीनामा जाहीर केला. माझं ट्विट चुकीच्या मनस्थितीत, दबावाखाली आणि तणावाखाली करण्यात आलेलं. त्यानंतर हे ट्विट लोकांनी चुकीच्या पद्धतीनं हाताळलं आणि त्यातूनच वाद निर्माण झाला. मराठी न जाणणाऱ्यांवर हिंसा होत असल्यानं मी ओव्हर ॲक्ट केलं, त्यामुळे मी माझं हे ओव्हर ॲक्टिंग मागे घेण्याचं ठरवलंय असं म्हणत केडिया यांनी माफी मागितली. 30 वर्ष मुंबईत राहूनही मला मराठी भाषेची जितकी प्रावीण्यता आणि स्पष्टता मिळायला हवी होती तितकं आपल्याला जमलं नाही. त्यामुळे मी मराठी भाषा फक्त अनौपचारिक वातावरणात आणि जवळच्या लोकांसोबत वापरली. भयाचं वातावरण असल्यानं मराठी भाषेचा वापर करताना अनावश्यकपणे चुका होण्याची शक्यता असते, ज्यामुळे वाद निर्माण होऊ शकतो, असं त्यांनी माफीनाम्यात म्हटलं. तर ह्या संपूर्ण व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, हे प्रकरण अजून वाढू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.